बेल आयकन क्लिक करा आणि मराठी कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
Rolling, ready, rolling. Madam, कैसा था ओवरऑल एक्सपीरियंस मराठी में गाने का और ये जब गाना आपके पास आया, पहला थॉट फीलिंग्स क्या था आपके मन में?
आ, बहुत मज़ा आता है जब मुझे कोई नया गाना मिलता है, खासकर नया स्टाइल का. मेरे जो जितने गाने गाए हैं मैंने सारे मेलोडियस स्टाइल के हैं. ये भी मेलोडियस गाना है पर थोड़ा सा वेस्टर्न अंग है. जैसे आपने फिल्म देखा होगा, ट्रेलर देखी होगी, लंदन में शूट किया गया है. थोड़ा सा वो रोम कॉम जो स्टाइल है आजकल की फिल्मों का, तो उस हिसाब से गाना बना है. बहुत अच्छा म्यूज़िक बना है और मुझे बहुत खुशी है जब मैं म्यूज़िक डायरेक्टर्स या प्रोड्यूसर डायरेक्टर से सुनती हूँ कि जब गाना तैयार हुआ उनको मेरी याद आई, उनको ऐसे लगा कि महालक्ष्मी इसको जस्टिस कर सकती है इस गाने के साथ. खूप म्हणजे असं बरं वाटतं एक आर्टिस्टला की मला असं माझ्या मला नजरमध्ये राखून असं एक गाणं तयार केलंय लोकांनी. आणि गाताना मला खूप आवडलं गाणं, खूप मेलोडियस आहे आणि खूप छान लिहिलंय वलयनी and I think beautifully picturise पण केलं आहे ते. I am really looking forward to this film and I think it is looking very nice, so hopefully the audience will also love it.
मराठीमध्ये त्या पद्धतीने वेगवेगळ्या आशयाचे गाणी बनतायत. ज्या वेळेला दहा वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही पॅटर्न बघतायत गाण्यांचा बदललेला आणि आताचा म्युझिक पॅटर्न जो तुम्ही पाहताय, तर त्यावेळेला तुम्हाला म्हणजे काय आता बदल काय जाणवत आहे?
हो, बदल ऍक्च्युली गाण्यांच्या स्टाईल्समध्ये थोडीशी बदलाव आली आहे, पण मुळात गाण मराठी गाण्यात मला नेहमी असं वाटतं आणि मी नेहमी अशी सांगते की मला मराठी गाण्यांचं जे जे स्ट्रॉंग पॉइंट आणि कोर आहे मेलडी, स्ट्रॉंग मेलडी, ती आता पण तशीच आहे. त्याच्या म्हणजे ते एक एक ड्रेसिंग आहे, म्हणजे एका डिशमध्ये ड्रेसिंग वेगवेगळे म्हणजे ते चेंज होऊन होत असतात, पण जी हार्ट आहे गाण्याची म्हणजे जे कोर आहे ते ती तशीच आहे. मला दहा वर्षात मी खूप म्हणजे मी खूप मराठी गाणी गायलेत वेगवेगळ्या म्हणजे तऱ्हेची, आणि त्याच्यात हे एक आहे, मी फोक पण गायले, मी रोमॅन्टिक तर गातेच आणि मॉडर्न हे आहे. So nothing has changed as far as the core content, melodic content of the song, but I think progressively Marathi गाण्यांचं जे प्रोडक्शन व्हॅल्यूज म्हणतो आपण मराठी गाण्यात पण आणि म्युझिक पण, ते अजून इम्प्रूव्ह झाले.
ओके, या गाण्याची झलक आम्हाला ऐकायला मिळाली तर खूप छान वाटेल.
दोनच ओळी मला आठवते.
हो हो.
वाटा पतंग झाल्या रेशमी दिशाया, झाले तरंग मी साहिबा,
मॅडम, मराठीमध्ये गाणं किती डिफिकल्ट असतं? कारण का बऱ्याचदा गायक सुद्धा म्हणतात की ळ मध्ये उच्चारण्यात आम्हाला खूप अडचणी येतात किंवा तुझा ण असं असे काही जे शब्द आहेत ते काय तुम्हाला त्याच्यामध्ये?
मला काही अवघड वाटत नाही. मी बोलताना मराठीत कसंही बोलते मी, कारण मी मुंबईची मुलगी आहे. माझं म्हणजे बालपण म्हणजे इथेच जन्म झालाय आणि शाळेत मला मराठी लँग्वेज थर्ड लँग्वेज होतं, म्हणून मला लिहायला पण येतं, वाचायला येतं. मला काही अवघड तसं वाटत नाहीये. आणि जर काही शब्दात मला असं जर मी असं फस गई तो फिर जे मला म्हणजे लिरिसिस्ट असतात किंवा ते मला सांगतात की हे उच्चारण असं आहे असं आहे आणि मी करेक्ट करून घेते. Marathi I think it's a beautiful language. मी मला मी नेहमी असं म्हणते की it's a very lyrical language, म्हणजे वर्ड्स स्वरात बस बसवताना असं असं वाटतं की स्वर पहले कौन सा गाना आया, वर्ड्स आया, पता नहीं चलता, इतने ब्यूटीफुली बैठते हैं. तो बहुत ही लिरिकल मेलोडिक लैंग्वेज है, सो बहुत मजा आता है.
Thank you ma'am, thank you so much.
Thank you, thank you.